नमस्कार, मी बाबू पोटे. आपण पाहत आहे sanwadmarathilive. नगर परिषद निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. हा शेवटचा आठवडा, या शेवटच्या आठवड्यात प्रचार आणखी रंगतदार होणार असून ठिकठिकाणी मोठमोठ्या नेत्यांच्या सभा अपेक्षित आहेत. रायगड जिल्ह्यातील खोपोली ही मोठी नगरपालिका असून ही नगरपालिका जिंकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कंबर कसली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे दस्तूर खुद्द खोपोलीत ठाण मांडून राहणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत कर्जत मतदारसंघातील माथेरान असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, या तीनही नगरपालिका ताब्यात घ्यायचा अशा पद्धतीचा प्रयत्न किंवा तशा पद्धतीची आखणी, रणनीती राष्ट्रवादीकडून आखली जाते. त्या दृष्टीने प्लॅनिंग केलं जाते, त्या त्या दृष्टीने तयारी केली जाते. विशेष म्हणजे राज्याचे प्रांताध्यक्ष असलेले तटकरे स्वतः खोपोलीत उतरत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. खरं तर ज्या पद्धतीने विधानसभेच्या निवडणुका गेल्या वर्षी झाल्या आणि त्यामध्ये सुधाकर घारे जे आता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत ते अपक्ष निवडणुकीला सामोरे गेले होते. अगदी पाच साडेपाच हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर राष्ट्रवादीने या मतदारसंघात आपली ताकद कशी वाढेल, आपले पाय कसे मजबूत होतील, आपण कसं पाय रोवून इथं घट्टपणे भक्कमपणे उभं राहू, त्या दृष्टीने प्रयत्न करायला करायला सुरुवात केली. राष्ट्रवादीत म्हणजे राष्ट्रवादीत असलेले सुधाकर घारे अपक्ष लढले. काही दिवसांनी त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि आता ते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि या मतदारसंघाचे म्हणजे कर्जत विधानसभेचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचं नेतृत्व सुधाकर घारे करतायत. सुधाकर घारे ज्या विधानसभेतून लढले त्या विधानसभेत खोपोली हे मोठं शहर आहे आणि खोपोलीनं खरं तर जे जो काय पराभव सुधाकर घारे यांना पाहावा लागला त्यामध्ये खोपोलीचा मोठा वाटा आहे. साडेपाच हजार मतांनी सुधाकर घारे पिछाडीवर पडल्याने त्यांना पराभव पाहावा लागला. शहरी जे भाग आहेत म्हणजे या मतदारसंघातले जे शहरी भाग आहेत त्या सर्वच शहरी भागांमध्ये सुधाकर घारे मागे होते आणि त्यामुळे पराभव झाला झाल्यानंतर सुद्धा सुधाकर घारे खचून गेले नाहीत. पराभव झाल्यानंतर खरं तर माणूस खचून जातो, परंतु खचून न जाता दुप्पट ताकदीने दुप्पट वेगाने सुधाकर घारे पुन्हा एकदा रणांगणात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपालिकांच्या ज्या निवडणुका होतात त्यापैकी माथेरान, कर्जत आणि खोपोली या तीनही नगरपालिकांमध्ये आपली सत्ता यावी यासाठी ते प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. प्रचंड ताकद त्यांनी या मतदारसंघात लावल्याचं आपल्याला दिसते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आज खोप खोपोलीच्या दौऱ्यावर होते. अर्थात त्यांची माथेरानला सभा होती. माथेरानच्या सभेला जाण्यापूर्वी त्यांनी खालापूरमध्ये असलेल्या युके रिसॉर्टमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांची एक बैठक घेतली आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने सूचना केल्या, मार्गदर्शन केलं. तटकरे ज्या अर्थी खोपोलीत येत आहेत किंवा या मतदारसंघात येतात त्या अर्थी राष्ट्रवादीसाठी ही खूप जमेची आणि प्लस असलेली अशी भक्कम अशी बाजू आहे. कारण तटकरे गेली तीस चाळीस वर्षे राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, अत्यंत निवडणुकांचा दांडगा असा अनुभव त्यांना आहे. त्यामुळे सर्व शक्तीनिशी ते या मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि या मतदारसंघाचं नेतृत्व करत असलेले महेंद्र थोरवे यांना रोखण्यासाठी जी काही ताकद लावावी लागेल ती ताकद लावण्यासाठी तटकरे मैदानात उतरल्याचं चित्र निर्माण झालंय, आपल्याला ते तसं दिसतंय. खरं तर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे तर इथं आहेतच या मतदारसंघात, परंतु पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा कर्जत खालापूर मतदारसंघात येत आहेत. अठ्ठावीस तारखेला त्यांची जाहीर सभा कर्जत आणि खोपोलीत होतीये. अजित पवार हे पक्षाचे राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष आहेतच, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. राज्याचं अर्थ खातं हे अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे. त्यामुळे ज्यावेळेस एखादा पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नगरात नगरपालिकेच्या उमेदवारांचा प्रचार करायला येतो तेव्हा निश्चितपणे उमेदवारांना ताकद मिळते आणि वातावरण एक प्रकारे जे काय निगेटिव्ह असतं ते पॉझिटिव्ह होतं आणि तोच पॉझिटिव्हपणा यावा, नकारात्मक काही गोष्टी जर असतील तर त्या सकारात्मक व्हाव्यात असा प्रयत्न असल्याने अजितदादांची सभा खोपोलीत होती. अर्थात प्रांताध्यक्ष सुनील तटकरे सुद्धा त्यावेळेस सोबत असतील. सुनील तटकरे हा मतदारसंघ खोपोली असेल, कर्जत किंवा माथेरान, हे काय हा काही नवा नाहीये. अनेक वर्षांपासूनचे त्यांचे ऋणानुबंध या मतदारसंघाशी राहिलेले आहेत. मंत्री असताना मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या मतदारसंघात दिला आहे. त्यामुळे भविष्यात समजा जर का राष्ट्रवादीच्या हातात या तिन्ही नगरपालिका आल्या तर निधीची कमतरता भासणार नाही असा शब्द आज जी बैठक त्यांनी घेतली प्रमुख पदाधिकारी उमेदवारांची, त्या बैठकीत त्यांनी दिला. कारण पैसे कसे आणावेत, निधी कसा कसा आणावा हे आपल्याला चांगलं ठाऊक आहे. त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही नगराध्यक्ष निवडून द्या, नगरसेवक निवडून द्या, सत्ता आपल्याकडे आल्यानंतर कसा निधी आणायचा ती त्यात ती माझी जबाबदारी. मी आणि जिल्हाध्यक्ष असतील सुधाकर घारे त्या पद्धतीने काम करू, निधी जास्तीत जास्त कसा येईल हे सगळं आम्ही निश्चितपणे पाहू. अशा प्रकारचं एक आश्वासन तटकरेंनी कार्यकर्ते आणि उमेदवारांनी दिले, जेणेकरून एक ऊर्जा कशी निर्माण करता येईल, एक ऊर्जा देता कशी येईल कार्यकर्त्यांना, उमेदवारांना, उत्साह त्यांचा कसा वाढवता येईल हा प्रयत्न आज त्यांनी केला. खरं तर सुधाकर घारेंचं त्यांनी खूप कौतुक केलं आणि खरं सुधाकर घारे कौतुकास पात्र असंच नेतृत्व आहे असं म्हटलं तर ते काही अतिशयोक्ती किंवा वावगं ठरणार नाही. विधानसभेला पराभूत झाल्यानंतर खरं तर सुधाकर घारे खचतील असं वाटलं होतं, परंतु दुप्पट वेगाने बाहेर पडले आणि गेल्या वर्षभरात त्यांनी मतदारसंघ ढवळून काढलाय. पक्ष वा कसा वाढेल, ज्यांनी आपल्यासोबत काम केलं त्यांना तर सोबत ते ठे त्यांनी ठेवलेलंच आहे, परंतु विधानसभेला जे आपल्या विरोधात होते त्यांना सुद्धा बरोबर घेण्याचं काम एक अधिक एक दोन होतात. हे जे काही गणित आहे, जे राजकारणाचं जे सूत्र आहे ते पाळण्याचा प्रयत्न ते करतात आणि कुठलाही राग मनात न ठेवता या मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद कशी वाढेल, राष्ट्रवादी जे कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणूक आहेत खरं तर कार्यकर्त्यांना सत्तेतला वाटा कसा मिळेल, संधी कशी अधिक मिळेल या दृष्टीने सुधाकर घारे प्रचंड मेहनत घेताना दिसत आहेत. अगदी रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत ते कर्जत खोपोली आणि माथेरानमध्ये असल्याचं पाहायला मिळते.
त्यांच्या निवडणुकीत त्यांनी विधानसभेला जितकी मेहनत घेतली नसेल त्यापेक्षा जास्त मेहनत सुधाकर घारे या निवडणुकीत घेताना आपल्याला दिसत आहेत. आणि खरं तर एक इतका चांगला तरुण नेता या सगळ्या मतदारसंघाला मिळाला आहे, राष्ट्रवादी पक्षाला विशेष करून मिळाला आहे, त्याचा फायदा निश्चितपणे उमेदवारांना होईल. उमेदवारांनी तो करून घेतला पाहिजे, कार्यकर्त्यांनी तो करून घेतला पाहिजे. सगळ्या प्रकारची ताकद म्हणजे सुधाकर घारे कशातही कमी पडताना दिसत नाहीत. म्हणजे इतका मोठा निवडणुकीचा जो काय त्यांना वाईट अनुभव आला होता खरं तर, म्हणजे किरकोळ मतांनी <clears throat> खोपोलीने जर का साथ दिली असती तर कदाचित सुधाकर घारे आमदार असते, वेगळं चित्र या मतदारसंघात असतं. परंतु खोपोलीने अगदी मागं ठेवल्यानंतर सुद्धा त्याच खोपोलीत आपले जे काही कार्यकर्ते होते, आपले जे काही सहकारी होते, जे कार्यकर्ते आता निवडणूक लढत आहेत त्यांना पुढे नेण्यासाठी सुधाकर घारे प्रचंड मेहनत मेहनत घेताना दिसत आहेत. जो म्हणजे जोडी जोडाजोडीचं जे काही राजकारण आहे, एकीकडे फोडाफोडीचं राजकारण असताना दुसरीकडे जोडाजोडीचं म्हणजे हातात हात घालून मित्रपक्षांना सोबत घेऊन ही निवडणूक कशा पद्धतीने अधिक सोपी होईल, कशा पद्धतीने जिंकता येईल याची रणनीती सुधाकर घारे यांच्याकडून आखली जाते आणि त्यांचं एक एक पाऊल विजयाकडे जाताना आपल्याला दिसते. खरं तर राष्ट्रवादीने जे उमेदवार दिलेत म्हणजे माथेरानला अजय सावंत जे माजी नगराध्यक्ष आहेत, अजय सावंत यांच्या रूपाने एक चांगला उमेदवार त्यांनी माथेरानला नगराध्यक्ष पदासाठी दिलाय. कर्जतला पुष्पा दगडे यांना उमेदवार दिले. पुष्पा दगडे सुद्धा तीन वेळा कर्जतच्या नगरसेवक होत्या, एक अनुभवी उमेदवार तिथं दिलाय. खोपोलीत डॉक्टर सुनील पाटील यांना संधी दिली आहे. डॉक्टर सुनील पाटील हे मूळचे राष्ट्रवादीचेच होते, मधल्या काळात ते ठाकरे गटात आणि शिंदे गटात होते, परंतु आता ते राष्ट्रवादीचे आहेत. राष्ट्रवादीकडूनच त्यांनी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक एक वेळेस जिंकलेली आहे. अनेक वेळा ते नगरसेवक राहिले, उपनगराध्यक्ष राहिले, विविध समित्यांच्या सभापती पदावर त्यांनी काम केलं. अत्यंत लोकप्रिय असलेला एक उमेदवार त्यांनी म्हणजे राष्ट्रवादीने आणि विशेषतः सुधाकर घारेंनी दिला आहे. आणि तो उमेदवार कसा नगराध्यक्ष होईल, त्यासोबतच खालचे जे काही नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणजे ज्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट असेल, ह्या मित्र पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा कशा पद्धतीने पालिकेत पाठवता येईल यासाठी सुद्धा जी काय तयारी असेल किंवा जे काय प्रयत्न असेल, जी काय ताकद लावायची ती सगळी ताकद सुधाकर घारे लावताना दिसत आहेत. आणि त्यामुळेच सुनील तटकरे यांनी आज जी काय आढावा बैठक घेतली युकेएस रिसॉर्टला, त्यामध्ये तोंड भरून सुधाकर घारे यांचं कौतुक केलं. खरंच सुधाकर घारे खरं तर एक तरुण कार्यकर्ता, म्हणजे जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद जरी घारे यांनी भूषवलं असलं तरी राजकीय फार अनुभव आहे असं नाही, तरुण युवा नेता म्हणून त्यांची खरं तर ओळख आहे. तरुणांमध्ये मोठी क्रेज असलेला एक नेता आहे. त्यांचे जे कार्यक्रम होतात ते अत्यंत भव्य दिव्य असे कार्यक्रम असतात. या मतदारसंघाने यापूर्वी कधीच भव्य दिव्य कार्यक्रम पाहिलेले नाहीत. ग्रेट शोमॅन अशी एक उपाधी खासदार सुनील तटकरे यांनीच त्यांना दिली होती. मोठमोठे उपक्रम राबवण्यात माहीर, नियोजनबद्ध कार्यक्रम करण्यात सुधाकर घारे माहीर आहेत. निवडणुकीच्या नियोजनात ते जरी मागच्या वेळेस कमी पडले असले तरी आत्ताच्या निवडणुकीत ते परफेक्ट नियोजन करतील आणि ज्यांचा कार्यक्रम करेक्ट करायचा आहे त्यांचा कार्यक्रम निश्चितपणे करेक्ट करतील अशी परिस्थिती सध्या खोपोली आपल्याला पाहायला मिळते. आणि कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तीनही नगरपालिकांवर राष्ट्रवादीची सत्ता येईल असं चित्र सध्या तरी आहे. अर्थात अजून सात आठ दिवसांचा मोठा कालावधी आहे. रोज दिवसागणिक, तासागणिक, मिनिटागणिक सगळं चित्र बदलत असतं. हा जो टेम्पो आहे तो असाच कायम ठेवावा लागेल आणि या पालिकांमध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळाचा गजर कसा होईल हे या दृष्टीने राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला प्रयत्न करावे लागतील. सुधाकर घारे जरी या सगळ्याचं नेतृत्व करत असले तरी जी टीम काम करते त्या टीमने सुद्धा मन लावून काम केलं पाहिजे. तटकरेंनी जी काही सूचना केल्या त्या म्हणजे खालचे जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत पॅनल टू पॅनल मतदान झालं पाहिजे अशा सूचना तटकरेंनी बैठकीत केल्या आणि त्याचं पालन, त्याचं एक सुद्धा चूक होणार नाही याची जर काळजी घेतली गेली तर या मतदारसंघात जे शहरात ज्यांनी सुधाकर घारे यांना नाकारलं होतं शहरवासियांनी, ते शहरवासीय राष्ट्रवादीला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हेही तितकंच सत्य आहे. त्यामुळे आगामी काळात काय होतंय हे आपण पाहूच, परंतु तटकरे स्वतः जातीने या ठिकाणी उतरलेत. अजित पवारांची सभा खोपोलीत आणि कर्जतमध्ये होते, याचा निश्चित परिणाम, सकारात्मक परिणाम निश्चितपणे होईल. आणि जे काही उमेदवार आघाडीच्या माध्यमातून, परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढत आहेत त्यांना या सगळ्या सभेचा फायदा होऊन ते सगळे उमेदवार विजयाकडे वाटचाल करतील असं चित्र सध्या तरी आहे. अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता अजित पवार कर्जतमध्ये सभा घेतात आणि आठ वाजता त्यांची खोपोली जाहीर सभा होते. या सभेकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागलंय, जिल्ह्याचं लक्ष लागलंय. विशेषतः कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे अगदी खाली जाऊन तटकरे कुटुंबावरती बोलतात, तटकरे टीका कुटुंबावर टीका करतात. या मतदारसंघात त्यांचा दहशतवाद आहे, टक्केवारीचं राजकारण आहे अशा प्रकारचा आरोप वारंवार केला जातो. या सगळ्यांवरती तटकरे असतील, अजित पवार असतील, नेमकं काय बोलतात याची उत्सुकता आहे. अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या सभेसाठी राष्ट्रवादी पक्षाने जोरदार तयारी केली आहे. मित्रपक्षाचे सर्व उमेदवार, मित्रपक्षाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी या सभेला उपस्थित असणार आहेत. खोपोलीकर मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहेत, कर्जतकर मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहेत. ही सभा कशी होती यावरच खोपोली, कर्जत आणि माथेरानचं भवितव्य राष्ट्रवादीच्या उमेदवारांचं आणि परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांचं अवलंबून असणार आहे, हे हे तितकंच खरं आहे.